Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. तीस फुटी प्रभू श्रीरामाची प्रतिकृती, जय श्रीरामचा नारा, फटाक्यांची आतिषबाजी, तब्बल पंचवीस हजार इलेक्ट्रॉनिक दिव्यांनी उजळलेली बंदर जेटी, तसेच शेकडो आकाशकंदील सोडत भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या संकल्पनेतील दीपोत्सव मालवणच्या बंदर जेटी इथं मोठ्या उत्साहात साजरा झाला. निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या दीपोत्सवाला मालवणवासियांनी तुफान प्रतिसाद दिला. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून त्याची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. अयोध्येसह सर्वत्र आनंदमय वातावरण आहे. त्याचप्रमाणे मालवणही राममय झालंय. भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या संकल्पनेतून मालवण बंदर जेटी इथं दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बंदर जेटी इथं तीस फूट उंच असणारी भव्य अशी प्रभू श्रीराम यांची प्रतिकृती उभी करण्यात आली आहे. तर बंदर जेटी परिसर पंचवीस हजार इलेक्ट्रॉनिक दिव्यांनी उजळून गेली आहे. रात्री आठ वाजता दोनशे आकाश कंदील प्रज्वलित करून आकाशात सोडण्यात आले. भव्य दिव्य दीपोत्सव साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येनं मालवणवासियांनी सायंकाळपासून बंदर जेटी इथं गर्दी केली होती. सात वाजता माजी खासदार निलेश राणे हे दीपोत्सवात सहभागी झाले. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीत आणि जय श्रीरामचा नारा देत निलेश राणे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी निलेश राणे यांनी प्रभू श्रीरामांचं दर्शन घेत हजारो दिव्यांनी उजळून गेलेली बंदर जेटीही मालवणवासियांसोबत पाहत दीपोत्सवात सहभागी झाले. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.